आत्ताच आळी डॉक्टरांनी आपल्याला माहिती दिल्याप्रमाणे महत्त्वाचा मुद्दा, राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांचा 55वा वाढदिवस येत्या 22 तारखेला आहे. त्याच्यानिमित्त आपण आरोग्य शिबिर घेतोय, रक्तदान शिबिर घेतोय. मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं एवढीच मी सर्वांना विनंती करतोय. राहिला प्रश्न तर जत शहरातील नळ पाणी पुरवठा योजनेचा, तर नळ पाणी पुरवठा योजना आपल्याला तर माहीत आहे की बाबा आपल्या जत शहरामध्ये पाण्याचे किती हाल होते लोकांचे. 8-8 दिवस, 10-10 दिवस नळाला पाणी येत नाही. महिलांचे, लोकांचे, नागरिकांचे हाल होते. ती परिस्थिती जाणून घेऊन आमदार Gopichand padalkar साहेबांनी विधान परिषदेवरच असताना नळ पाणी पुरवठा योजना ही मंजूर करून घेतली. त्याचा पाठपुरावा पूर्ण करून आणि त्याला महायुती सरकारनं मंजुरीही दिली. 79 कोटी रुपयाचा निधी आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि त्या कामाचं टेंडरही झालेलं आहे. आता त्या कामाचा उद्घाटन सोहळा जत शहरातल्या महिलांच्या हस्ते आणि राज्यात आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार Gopichand padalkar साहेब, तसेच आपले डॉक्टर रवींद्र आरळी सर यांच्या माध्यमातून तो मोठा भव्य दिव्य असा उद्घाटनाचा सोहळा आपल्या वेशीतील मारुती मंदिरासमोर इथे घेण्यात येणार आहे. 28 तारखेला 6 वाजता सायंकाळी 6 वाजता तो कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमाला सर्वच जत शहरातील महिलांनी, बंधू भगिनींनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन तिथं हजर व्हावं. त्यांच्याच हस्ते हा उद्घाटनाचा सोहळा आहे. कारण हे काय आहे, नळ पाणी पुरवठा योजना काय आहे, तर आपल्या जतच्या चारही भागात, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या चारही भागामध्ये नळ पाण्याच्या टाक्या बांधून घेणार आहोत आपण. आणि नळ पाईपलाईन ही जी आहे ही पूर्ण आता खोदकाम करून पूर्ण नवीन पाईपलाईन टाकली जाणार आहे. आणि ती पाईपलाईन अशी असणार आहे, तुमच्या घरच्या नळाला 24 तास पाणी उपलब्ध असणार आहे. कुठं 2 दिवसानं, 1 दिवसानं आड असं पण पाणी येणार नाही. तुमच्या नळाला 12 महिने 24 तास पाणी असणार आहे. ते पाणी 24 तास उपलब्ध असणार आहे. आणि आपली पाण्याची अडचण माननीय Gopichand padalkar साहेबांनी दूर केल्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. तसेच मी तुम्हाला सर्वांनाही आवाहन करतो की महिलांना, बंधू भगिनींना सर्वांना आवाहन करतो, या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं एवढी मी तुम्हाला विनंती करतो.